सोनेरी पहाट, उंच गुढीचा थाट, आनंदाची उधळण आणि सुखाची बरसात, हिंदू नववर्षाची सोनेरी सुरुवात. गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार, मी दीपक पळसुले. दिवसभरातल्या बातम्यांचा आपण घेऊया सविस्तर आढावा. आज गुढीपाडवा, हिंदू नववर्षाची सुरुवात आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा शुभ दिवस. आजपासून सुरू होणाऱ्या वर्षाला क्रोधीनाम संवत्सर असं म्हटलं जातं. शालिवाहन शके एकोणीसशे सेहेचाळीस ची सुरुवात आजपासून झाली. आजच्या दिवशी घरात नवीन वस्तूंची खरेदी केली जाते. सोनं, गाडी यांसारख्या वस्तूंची खरेदी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर करण्याची प्रथा परंपरा आहे. दरम्यान गुढीपाडव्याच्या निमित्तानं आज मुंबई उपनगरासह राज्यभरात ठिकठिकाणी शोभायात्रांचं आयोजन करण्यात आलंय. शिवाय विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. तेव्हा घरोघरी गुढ्या उभारल्या गेलेल्या आहेत. नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि त्यासोबतच आता आपल्या गावागावांमध्ये निघणाऱ्या शोभायात्रांसाठी गावकरी देखील सज्ज झालेले आहेत. प्रामुख्यानं मुंबई शहर आणि मुंबई उपनगरांमध्ये या शोभायात्रांचं विशेष आकर्षण असतं. ही डोंबिवलीतली दृश्य आहेत. डोंबिवलीमध्ये चिमुकल्यांचं हे लेझिम पथक आहे, ते देखील सज्ज झालेले आहेत. विविध चित्ररथ सज्ज झालेले आहेत. विविध सामाजिक संदेश या चित्ररथांच्या माध्यमातून देण्यात येतात. विविध देखावे साकारण्यात येतात आणि अनोख्या पद्धतीनं एक असं संस्कृतीचं दर्शन या शोभायात्रेच्या पार्श्वभूमीवर घडवण्यात येतं.
लावते तसं.
डोंबिवली, ठाणे आणि नागपूर.